दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
आषाढीच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्यातील दिंड्यांचे जे चालक आहेत त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होते. या निमित्तानं त्याची माहिती देण्यासाठी आज मी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी प्रथमतः स्वागत करतो. साधारण आपल्या जिल्ह्यामधून 260 दिंड्यांचं नियोजन दरवर्षी होतं आणि या सगळ्या दिंड्या आपल्या करमाळा मार्गे सोलापूरला जातात, पंढरपूरला जातात. आपल्या जिल्ह्याची जी मानाची पालखी आहे निळोबारायांची, तर त्याचा प्रस्ताव मला वाटतं 21 तारखेला राळेगण होणार आहे, पिंपळनेर. आणि दुसरी जी मानाची पालखी आहे ती निवृत्ती महाराजांची, त्र्यंबकेश्वरून निघून ती मग पारेगाव, लोणी, राहुरी मार्गे ती पुढे जाते. यावर्षी ज्ञानेश्वर देवस्थाननी मोठा निर्णय केलेला आहे की साधारण 40-50 पालख्यांचं एकत्र समूह नियोजन करून एक 25-1 हजार लोक त्यात जातील, त्या पालखी सोहळ्यामध्ये राहतील, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. पहिलाच वर्ष असल्यामुळे आणि थोडा उशिरा त्यांनी तयारी सुरू केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी दिंड्यांचं प्राथमिक नियोजन होऊन गेलेलं आहे. तर राज्य शासनाची भूमिका एवढीच आहे की या पवित्र कामामध्ये शेवटी आम्हाला सहभागी होता आलं आणि ह्या वारकऱ्यांची सेवा करता आली तर निश्चितच ते आमचंही कर्तव्यच आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आज आम्ही सगळ्यांना निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये विशेष करून रस्ते, आरोग्य, पाणी, शौचालय, निवास व्यवस्था, याचा आज आढावा आपण घेतला. पण प्रत्येक दिंड्यांची अनेक वर्षाची परंपरा अशी की त्या त्या गावात मुक्कामाला राहतात, गावकरी त्यांची मुक्कामाला सोय करतात, त्या लोक घरी घेऊन जातात. यंदा पावसाचंही प्रमाण, पावसाचे आगमन लवकर झालं आणि ते एक मोठं आमच्या दृष्टीने आव्हान आहे की या दिंड्यांची सोय कशी करायची किंवा उद्या त्या गावात तशा सुविधा नसतील तर मग काय पर्याय आपल्याला व्यवस्था करता येईल. काही पालख्यांच्या चालकांचं म्हणणं पडलं की महाराजांचं की आम्ही अनेक वर्ष त्या गावात मुक्कामाला उतरतो आणि त्यामुळे तिथे आपल्याला आम्हाला ते गाव बदलायचं का, तर तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. शेवटी प्रशासन त्यांच्या त्या दैनंदिन त्यांच्या अनेक वर्षाच्या परंपरेमध्ये आम्हाला हस्तक्षेप अजिबात करायचा नाही. शेवटी वारकऱ्यांच्या विनंतीप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. ते जसे आम्हाला सूचना करतील त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. यामध्ये संपूर्ण जो मार्ग आहे आपल्या जिल्ह्यातून जाणारा पुढे सोलापूरमध्ये करमाळा मार्गे जाणारा, तर सोलापूरमध्ये 23 साली मीच दोन्हीकडे पालकमंत्री होतो, म्हणून आपलं नियोजन चांगलं करता आलं. गेल्या वर्षी नेमकी लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता होत्या म्हणून ती गैरसोय झाली, त्याची भावना आता बैठकीत त्यांनी व्यक्त केल्या. पण सुदैवाने माझे सहकारी जयकुमार गोरे सोलापूरचे पालकमंत्री आहेत, त्यांची माझी प्राथमिक बैठक झालेली आहे. दोन्ही जिल्हाधिकारी एकत्र बसतील आणि त्यांनी त्या संदर्भात जी काही कार्यवाही करायची ते करतील, ज्यामुळे जिल्ह्यातून ज्यावेळी आपल्या जिल्ह्याच्या दिंड्या करमाळामध्ये सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतील त्यांनाही सुद्धा पुढे गैरसोय होणार नाही या दृष्टीने आम्ही योग्य समन्वय करण्याचा प्रयत्न करतो. प्रामुख्याने जे काही मागण्या आजच्या निमित्तानं आल्या त्यामुळे त्याबरोबर त्यामध्ये दिंड्यांची नोंदणी होत नाही, काही लोकांनी नोंदण्या केलेल्या नाही, कागदपत्र उपलब्ध होत नाही किंवा त्यासाठी हेलपाटे मारावे लागतात. तर आम्ही आता ते प्रत्येक तहसील कार्यालय जिथे नोंदणी कार्यालय म्हणून त्याला आता मान्यता देतोय की तहसीलदाराच्या स्तरावर जाऊन त्या तालुक्याच्या दिंड्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करावं, त्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी हेलपाटे मारण्याची गरज नाही. जी काही दिंड्या निघणार आहे त्या नगर जिल्ह्यातून जाईपर्यंत मग पुढे सोलापूर जिल्हा येईल, परंतु प्रत्येक जिल्ह्यात दिंडीबरोबर एक संपर्काधिकारी नेमण्याचा आपण निर्णय केला आहे. आम्ही पुस्तिका छापतो त्याची पुढच्या एक 15 दिवसामध्ये की कोण संपर्काधिकारी कोणत्या दिंडीवर राहणार आहे नंबर 1, आणि त्या दिंडीच्या मार्गावर कोणत्या सुविधा मी दिलेल्या आहेत, औषधाच्या आरोग्य असतील, आणखीन बेसिकली आरोग्याच्या सुविधा जास्त लोकांची मागणी आजारी पडतात, पावसामुळे आणखी ते मोठं आव्हान आहे. सगळे प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय सगळे आपण सज्ज ठेवणार आहोत. ॲम्ब्युलन्सेसची पाहिजे तेवढी पूरक व्यवस्था आपण करणार आहोत. आपले सुद्धा यावर्षी जिल्ह्याला टँकरची कमी लागली आपल्याला टंचाईमध्ये. टँकर उपलब्ध आहे आपल्याकडे, टँकर भाड्याने घेता येतील आपल्याला. मागच्या वेळी आपण मला आठवतं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण वारीमध्ये, पण म्हणजे पुणे जेजुरी ते पंढरपूर आपण काय केलं, त्या भागातल्या सगळ्या दूध संघांना आवाहन केलं होतं. तर जवळजवळ आम्हाला 100 टँकर उपलब्ध झाले होते दुधाचे. त्यासाठी की सगळ्या चिलिंग प्लांटमध्ये त्यांचं जे पाणी मिळतं ते निर्जंतुक पाणी असतं आणि थंड पाणी असतं. त्यामुळे ते सगळ्या ऑन the way throughout आम्ही ते टँकर उपलब्ध केले होते. स्वच्छ पिण्याचं पाणी होतं. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यात जे संघ आहेत, खाजगी टँकर आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने उपलब्ध करा. म्हणजे रिफिलिंगलाही त्याचा उपयोग होईल. कारण बल्क टँकर जातात आणि मग जे ऑन the way जे टँकर असतात त्याच्याबरोबर ट्रॅक्टर माउंटेड असतात किंवा काय, त्याला सुद्धा भरून देण्याची व्यवस्था काही पॉईंट्स ठरवावं लागतील, काही पॉईंट्स आपल्याला ठरवावं लागतील, पुढे ते ऑन the way भरून मिळतील. तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही स्वच्छ पिण्याचं पाणी देण्यासंदर्भात ते आपण व्यवस्था करतोय. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचे त्यांना मी सांगितलं की सुरक्षा व्यवस्था जी आहे त्या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सतर्क राहिलं पाहिजे. त्या दिंड्या त्या तालुक्यातून जाताना दिंड्याबरोबर पोलीस गेले पाहिजे, म्हणजे त्यामुळं हायवेवरची जी ट्रॅफिक आहे त्याच्यावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल. दिंड्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी तिथं अनिष्ट प्रकार घडणार नाही याच्याबद्दलही दक्षता घ्यावी लागेल. या संदर्भात काही सुद्धा त्या बाबतीमध्ये काही कार्यवाही करतायत. कारण मला वाटतं कमीत कमी 3-1 लाख लोक आपल्या जिल्ह्यात जातील असं मला वाटतं या सगळ्या दिंड्या सोहळ्याबरोबर. तर मोठी संख्या आहे ती. आणि मग आता जिल्हाधिकारी महोदयांचं आमचं बोलणं झालं आहे की याचा स्वच्छता ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाला आहे, मला वाटतं एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन आउटसोर्स करून टाकावं की दिंड्यातून मुक्काम हल्ला की ती स्वच्छता करून घ्यायची, तर दुसऱ्या दिंड्यात त्या मुक्कामाला येईल, कारण पहिला तिथं अस्वच्छता होणार आहे. म्हणून हरितवारी निर्मलवारी म्हणून ही संकल्पना पुढे आलेली आहे का काही वर्षापासून, मागच्या 2-3 वर्षामध्ये. तर त्या निर्मलवारीच्या माध्यमातून सुद्धा या दिंड्यांच्या करता या स्वच्छतेच्या दृष्टीने त्यासुद्धा काही सुविधा ते उपलब्ध करताय. आपल्या महायुती सरकारनं प्रत्येक वारीच्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये आपण अनुदान जाहीर केलं होतं आणि दुर्दैवाने काही अपघातात काही वारकरी जर मृत्यू पावला तर त्यांना 5 लाख रुपये द्यायचा आपण निर्णय केला होता. तर ती योजना याही वर्षी चालू राहिली अशा प्रकारची मागणी या बैठकीत करण्यात आली. ही विनंती आपण राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आपण करू. मला वाटतं काही रस्ते दुरुस्तीचे प्रश्न आहेत, सूचना होत्या काही, आता बरेच रस्ते काही ठिकाणी खराब झाले आहेत, तिथे आमच्या नगरचे अध्यक्ष अभियंता आहेत, त्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु आमचा प्रयत्न आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि बदलणाऱ्या हवामानाचा परिणाम या वाऱ्यांवर निश्चित होणार आहे आणि त्या वारीमध्ये चालणाऱ्या जे लाखो भाविकांची सुद्धा कमीत कमी गैरसोय होईल, किंबहुना चांगल्या प्रकारच्या सोयी त्यांना कशा करता येतील हा प्रयत्न आमच्या जिल्हा प्रशासनाचा आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.